Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. एवढं ऊन पडलंय बाहेर, खूप असं गरम होतंय बघा. तर इथे मस्त असं ठंडा ठंडा मी इथे खरबुजाचं मस्क मेलनचं मस्त असं ज्यूस बनवणार आहे बघा. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. तर इथे मी एक खरबूज घेतलंय, तर खरबुजाला दोन भागामध्ये कट केलंय. तर इथे मी एकाच म्हणजे अर्ध्याच खरबुजाचं ज्यूस बनवणार आहे. तर त्याच्यासाठी एका पॅनमध्ये काय केलंय, एक वाटी दूध घेतलंय. तर थोडंसं दूध मी वाटीमध्येच ठेवलंय, पूर्ण दूध त्याच्यामध्ये नाही टाकलंय. आणि त्याच वाटीमध्ये थोड्याशा दुधामध्ये एक चम्मच इथे मी कस्टर्ड पावडर टाकली आहे. तर इथे हे कुठल्याही फ्लेवरचं नाही आहे, प्लेन आहे बघा. त्याच्यानंतर 2 टेबलस्पून इथे छोटी वाटी भरून इथे मी साखर टाकली आहे. चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे, साखरेला चांगलं विरघळून घ्यायचं आहे आणि छान त्याला अशी एक उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर जे आपण कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे दुधामध्ये आणि परत त्याला चांगली अशी 1 ते 2 उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजेच की 2 ते 3 मिनटं त्याला चांगलं गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. गॅसवर गरम केल्याच्या नंतर त्याची चांगली वाफ काढायची आहे, म्हणजे थोडंसं साईडने त्याला 1-2 मिनटासाठी साईडने ठेवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर एका बाउलमध्ये मी त्याला ट्रान्सफर केलं आहे. ट्रान्सफर केल्याच्या नंतर जे मिश्रण आहे, जे म्हणजे बेसिक जे त्याचं जे आपण दूध बनवून ठेवलं आहे ते आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहे चांगलं थंड होण्यासाठी. त्याच्यानंतर मी खरबूज चांगलं कापून घेते आहे. तर इथे मी अर्ध्याच खरबुजाचं मी ज्यूस बनवणार आहे आणि अर्धं नंतर बनवणार आहे. तर इथे त्याच्यातले जे बीज आहे तर ते काढून ठेवायचे, म्हणजे काढून टाकायचे. तर जे बीज आहे ना तर ते बरेचसे जण असं फोडून त्याच्या आतमधलं खातात, तर आमच्या घरी पण खातात, खूप छान लागतं बघा. मी तर अजून ट्राय नाही केलं आहे, पण आमच्या घरी खातात. तर त्याला म्हणजे चांगलं धुवून काढायचं त्या बीजला आणि थोडंसं सुकवायचं आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं एन्जॉय करायचं. खरंच खूप म्हणजे मी टेस्ट नाही केलं आहे, पण घरचे खूप आवडीने खातात. तर जे खरबूज आहे तर ते चांगलं कट करून घ्यायचे, त्याचे जे छिलके आहे तर ते साईडने काढून टाकायचे आणि मस्त छोट्या छोट्या भागामध्ये त्याला कट करायचे, मिक्सरमध्ये टाकायचे. मिक्सरमध्ये टाकल्याच्या नंतर इथे मी 1 कप दूध टाकलं आहे. तर नॉर्मल दूध आहे हे, थंड वगैरे नाही आहे. आणि त्याच्यानंतर 1 चम्मच इथे मी साय टाकली आहे. जर तुम्हाला जे ज्यूस आहे तर ते खूप असं थंड बनवायचं आहे बघा, तर साय नका टाकू. साईने काय होईल त्याचं म्हणजे एकदम ते जे जी मलाई टाकली आहे तर ती वरती येणार आणि ते दिसायला व्यवस्थित दिसणार नाही, तर त्याच्यासाठी साय तुम्ही टाकू नका. इथे मी साधं असं मस्त जे म्हणजे एकदम असं चिल वगैरे नाही बनवणार आहे, त्याच्यासाठी मी त्याच्यामध्ये 1 चमच साय टाकली आहे. जर तुम्हाला एकदम थंड बनवायचं असेल तर तुम्ही साय टाकू नका. तर इथे जे त्याच्यानंतर जे आपण साईडने म्हणजे फ्रीजमध्ये दूध ठेवलेलं होतं तर कस्टर्ड पावडरचं, तर ते चांगलं थंड झाल्याच्यानंतर मिक्सरमध्ये टाकायचे. मिक्सरमधून त्याला म्हणजे फक्त असं एकदाच असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरमधून, जास्त वेळ फिरवायचं नाही आहे, फक्त चालू बंद असं 2 वेळेस करायचे आणि लगेच काढून घ्यायचे आणि एका बाउलमध्ये त्याला ट्रान्सफर करायचे. त्याच्यानंतर मी इथे 2 काप जे आहे तर खरबुजाचे 2 काप ते साईडने काढून ठेवले होते. मस्त असे बारीक बारीक त्याचे छोटे छोटे असे पीसेस बनवायचे, छान लागतं. म्हणजे जे ज्यूस बनवतो आपण त्याच्यामध्ये मी ते ॲड करणार आहे. तर 2 कापचे छान असे बारीक बारीक पीसेस त्याचे कट करून घेतले. त्याच्यानंतर ग्लासमध्ये टाकायचे 2 चम्मच. इथे तुम्हाला जर का थंड बनवायचं असेल, असं खूप थंड असं बनवायचं असेल तर तुम्ही इथे बर्फही टाकू शकता, पण इथे मी आणि माझा मुलगा पिणार आहे तर त्याच्यासाठी मी त्याला बर्फ नाही टाकलं आहे, कारण की मुलांना म्हणजे लगेच त्यांना सर्दी खोकला वगैरे होण्याचे खूप जास्त चान्सेस असतात, तर त्याच्यासाठी मी बर्फ नाही टाकलं आहे. मस्त असं साधं सिंपल असं ज्यूस बनवलं आहे बघा. तर तुम्ही नक्की ह्या उन्हाळ्यामध्ये ट्राय करून बघा, तर खूप छान लागतं आणि मुलांना पण खूप आवडेल असं मस्त असं टरबूजाचं ज्यूस मी बनवलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि अजून काही उन्हाळ्याचे तुम्हाला ज्यूस बघायचे असतील म्हणजे व्हिडिओ बघायचे असतील ते पण मला सांगा, मी नक्की ट्राय करून तुम्हाला दाखवेन. तर इथे मस्त आम्ही दोघंजणं एन्जॉय करतोय. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you, bye bye.